नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे चालू घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे सव्वीस सप्टेंबर. सव्वीस सप्टेंबरचे मित्रांनो सर्वांना आपण चालू घडामोडी बघतो मित्रांनो. आणि रोजचे वीस प्रश्न आपल्याला महत्वाचे असतात, जे प्रत्येक पेपरला आपल्याला महत्वाचे असतात. कोणतीही एक्झाम द्या, प्रत्येक प्रश्नासाठी चालू घडामोडी महत्वाची असते. त्या अनुषंगाने आपण पाहतोय महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आपण सुरू करूया. लक्षात ठेवा, आजचा पहिला पॉइंट आहे सव्वीस सप्टेंबर हा दिवस जर आपण पाहिला गेला जागतिक पर्यटन दिन म्हणून आपण साजरा करतो. जागतिक पर्यटन दिन हा सव्वीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो, आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो आजचा पहिला प्रश्न मित्रांनो, पहिला प्रश्न पाहायचा आहे, भारतातील अधिकृतपणे एस सी एस टी यांच्यावरील अत्याचारामध्ये सर्वाधिक वाढ कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे उत्तर प्रदेश, म्हणजे सर्वात जास्त वाढ आहे. युपी मध्ये सर्वात जास्त वाढ आहे, लक्षात ठेवा. तर त्याबद्दल आपण थोडा पॉइंट बघूया की भारतातील अधिकृतपणे एस सी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दलितांवर अत्याचारांमध्ये चिंताजनक वाढ दिसून आली आहे. बावीस मध्ये एस सी व एस टी अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत नोंदवलेल्या एकावन्न हजार सहाशे छप्पन प्रकरणापैकी एकट्या युपी मध्ये बारा हजार दोनशे सत्याऐंशी प्रकरणं आहेत. म्हणजे देशाच्या तेवीस पॉईंट अठ्याहत्तर इतकी सर्वाधिक टक्केवारी आहे, लक्षात असू दे. आणि राजस्थान, त्यानंतर राजस्थानमध्ये आठ हजार सहाशे एकावन्न प्रकरण आहेत. त्याच्यानंतर मध्य प्रदेशात सोळा पॉईंट त्र्याहत्तर टक्के प्रकरण. म्हणजे पहिला कोण आहे? युपी आहे. दुसरा कोण आहे? राजस्थान. तिसरा कोण आहे? Madhya Pradesh. S T, S C व एस टी वर असणारे अत्याचार. ठीक आहे. हा, मग कलम पंधरा एक नुसार धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थानावर आधारित भेदभाव प्रतिबंधक करतो. पॉईंट नंबर एक. सतरा भारतीय घटना अस्पृश्यता नष्ट करणे, कलम तेवीस सक्तीच्या मजुरीवर बंदी करणे, कलम सोळा चार आणि सोळा पाच सार्वजनिक सेवामध्ये आरक्षणाची तरतूद आहे आणि कलम एकवीस जगण्याचा आणि स्वातंत्र्याचा हक्क हमी देतो. या सगळ्या कायद्या अंतर्गत कुणालाही जात भेद करता येणार नाही. आणि खासियत काय, कलम तीनशे पस्तीस राज्यसेवेमध्ये अनुसूचित जाती जमातीचे प्रतिनिधित्व सुनिश्चित करते आणि दोन हजार पंधरा दुरुस्ती लैंगिक छळापासून एस सी एस टी महिलांसाठी संरक्षण केलेले आहे. बघा, दोन हजार पंधराची दुरुस्ती आहे. आणि खासियत काय, आणखी एक पॉइंट आहे, दोन हजार एकोणीसची दुरुस्ती काय आहे की प्रक्रियात्मक सुरक्षा लागू करणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर पूर्व परवानगीशिवाय तात्काळ अटक करण्याच्या तरतुदी पुनर्सचित केलेले आहे. लक्षात असू दे, हे दोन्ही पॉइंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर उत्तर आहे मुस्ताक अंतुले यांची निवड झालेली आहे. मुस्ताक अंतुले यांची निवड झालेली आहे. तिसरा पॉइंट मित्रांनो, पुण्यातील लोहगाव विमानतळाला कोणाचे नाव देण्याचा महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने निर्णय घेतलाय? तर उत्तर आहे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे नाव देण्याचे घोषित केले आहे. लक्षात असावं आपल्या. पुढील प्रश्न मित्रांनो, चौथा, कोणत्या अभिनेत्याला गिनीज वर्ल्ड रेकॉर्डद्वारे भारतीय फिल्म उद्योगांमध्ये उत्कृष्ट अभिनेता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर उत्तर आहे चिरंजीवी. लक्षात ठेवा, कोण? चिरंजीवी यांना हा अव्वल स्थान भेटलेलं आहे. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, श्रीलंकेचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणी शपथ घेतली? तर उत्तर आहे हरिनी अमरसूर्या यांनी शपथ घेतली. काल श्रीलंका आपण परवा पूर्ण डिटेल पाहिलेलं आहे. आणि त्याचे राष्ट्र अध्य-, राष्ट्र अध्यक्ष म्हटलं तर कोण आहे मित्रांनो? अनुर कुमार, अनुरा कुमार दिसानायके. एका साधारण कामगाराचा मुलगा लक्षात ठेवा, मार्क्सवादीचा, म्हणजे एक बोलतो ना आपण मार्क्सवादी पूर्ण सत्तेवर आले तिथे, आणि अनुरा कुमार दिसानायके हा हे राष्ट्राध्यक्ष झाले. आणि पाहायला गेलं हरिनी अ-, अमरसूर्या जर पाहायला गेल्या ह्या त्या रा-, अं, काय म्हणतो आपण श्रीलंकेचे पंतप्रधान झालेले आहेत. आणि दुसरी महिला आहे लक्षात ठेवा श्रीलंकाचे, हा पण पॉईंट माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. पुढे कोणत्या किल्ल्याला महाराष्ट्र शासनाने राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे? तर उत्तर आहे प्रतापगडाला घोषित केलेलं आहे. कोणतं गड? प्रतापगड. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, मुक्तेश कुमार परदेशी कोणत्या देशातील भारताचे राजदूत म्हणून नियुक्त झाले आहे? तर उत्तर आहे तुर्कस्तान. कोणत्या देशाचे? तुर्कस्तानचे. लक्षात ठेवा, परदेशी हे भारताचे राजदूत झालेले आहेत. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, टिंबटिंब राज्यातील I I T संस्थांचे नामकरण करण्यात आले. म्हणजे महाराष्ट्रातल्या किती I I टीचे नामकरण करण्यात आले? तर उत्तर आहे मित्रांनो चौदा I I T. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया चौदाच्या चौदा I I T. ठीक आहे, कोणाकोणाचं काय काय. ठीक आहे, बीडचं नाव काय केलंय? विनायकराव मेटे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा जामखेडचं नगरचं काय केलंय? पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. ठीक आहे, मुंबई शहराचे काय केलंय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लक्षात ठेवा. आणि अं, येवला नाशिकचे काय केलंय? महात्मा ज्योतिबा फुले नाव ठेवलंय. आणि जवाहर पालघरचे नाव काय? भगवान बिरसा मुंडा, लक्षात ठेवा. कोल्हापूरचे नाव काय ठेवलंय? छत्रपती राजर्षी छत्रपती शाहू महाराज. अमरावतीचे नाव संत गाडगे महाराज. सांगलीचे नाव लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. जळगावचे नाव कवयित्री बहिणाबाई चौधरी नाव है ना. आरवी वर्धाचे दत्तोजी दत्तपंतोजी ठेंग ठेंगडी, लक्षात ठेवा. बेलापूर नवी मुंबईचे दिबा पाटील, लक्षात ठेवा. ठीक आहे, सगळे पॉईंट कव्हर करतोय. कुर्ल्याचे नाव कुर्ला काय? महाराणा प्रताप शासकीय औद्योगिक प्रशासन संस्था. भूम धाराशिवचं काय नाव ठेवलंय? आचार्य विद्यासागरजी, लक्षात ठेवा. आणि ठाण्याचे नाव काय ठेवले? धर्मवीर आनंद दिघे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, लक्षात ठेवा. चौदा आहे, चौदांचे नाव बदललेले आहेत. नुकताच आता I T I मध्ये काय सुरू झालं होतं मित्रांनो? आता नुकताच की संविधान मंदिर सुरू केलं होतं. ठीक आहे, हा सुद्धा आपण पॉईंट अगोदर घेतलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ सुपूर्द करण्यात आले? तर ब्राह्मण आणि राजपूत या दोघांना सुपूर्द करण्यात आलेले आहे. ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ या समाजातील आर्थिक दुर्बल घटकांसाठी युवक युवतींना शैक्षणिक तसेच व्यवसायासाठी या महामंडळामार्फत आर्थिक सहाय्य करण्यात येईल. हा पॉइंट आहे. आणि महामंडळाला पन्नास कोटीचे भाग भांडवल देण्यात येईल. महामंडळाचे मुख्यालय कुठे असणार आहे? पुण्यामध्ये असणार आहे. कोणाचं मित्रांनो? ब्राह्मणांसाठी. आणि दुसरं आहे रजपूत समाजासाठी, है ना. वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ सुरू केले. या समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील युवा युवतींना शैक्षणिक तसेच व्यवसायासाठी लक्षात ठेवा महामंडळामार्फत आर्थिक सहाय्य देण्यात आले. त्यांना पन्नास कोटीचे भाग भांडवल देण्यात आलेले आहेत. आणि ते मुख्यालय कुठे? छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, लक्षात असावं, आपल्याला माहित असावं. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट दहावा प्रश्न, शाहेद तेरा one thirty six B drone कोणत्या देशाने विकसित केले आहे? तर उत्तर आहे इराण देशाने केलेलं आहे. इराणने हे नवीन है ना कामिकाझे ड्रोन त्यांच्या लष्करी आधुनिकीकरण कार्यक्रमाचा एक भाग म्हणून सादर केले आहेत. संदर्भात या प्रदेशातील वाढत्या अस्थिरतेच्या पार्श्वभूमीवर तयार केले आहे. Shahed one thirty six B drone हे शाहेद वन थर्टी सिक्स ची अपग्रेड केलेली आवृत्ती आहे, ज्यामध्ये नवीन वैशिष्ट्य आहेत. चार हजार किलोमीटर म्हणजे दोन हजार पाचशे मैलपेक्षा जास्त लांब जाऊ शकतात, हे त्याच्यात खासियत आहे, माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने शेतकरी आणि उद्योजकांना पाठिंबा देण्यासाठी बना क्या योजना सुरू केली? बना क्या, तर उत्तर आहे मिझोरम राज्याने सुरू केली. कोणी? मिझोरम राज्याने. काय यात की मुख्यमंत्री लाल दुहेमा यांनी वनपा हॉल येथे आयोजित समारंभात राज्याच्या नवीन प्रमुख हँड होल्डिंग स्कीम म्हणजे बना के या अधिकृतपणे लॉन्च केली. तर काय आहे ध्येय आणि उद्दिष्ट काय? क्रियांचे प्रभावी अभिसरण, कार्यक्षम संसाधन एकत्रीकरण आणि वाटप आणि प्रगती भागीदारीची स्थापना करणे, तरुणांचा लाभदायक सहभाग करणे, समर्थन संस्था मजबूत करणे आणि सर्व सर्वसमावेशक सेवा वितरण करणे. ठीक आहे, हे त्याचं डिझाईन काय आहे. ही योजना राज्यभरातील उद्योजक आणि शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य समर्थन देण्यासाठी विविध लक्षित कार्यक्रमाद्वारे आर्थिक वाढ, स्वयंपूर्णता चालना देण्यासाठी तयार करण्यात आलेली आहे. आणि कृषी क्षेत्राला पाठिंबा देण्यासाठी ही योजना चार प्रमुख पिकांसाठी आधारभूत किंमत म्हणजे एम एस पी लागू करण्यात आली आहे. कुठे? झाडू, हळद, मिझो बर्ड्स आणि चिली. हाय चिली लक्षात ठेवायची गोष्ट आहे. एकूण चार जे आहे त्यांचे खूप खास आहेत. आधारभूत किंमत एम एस पी लागू केली गेलेली आहे, लक्षात ठेवा. हे पॉईंट सुद्धा खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, कोणत्या देशाने भारताकडून दारुगोळा व ड्रोन विरोधी उपकरणे खरेदी केली आहेत? तर आर्मेनिया नावाचा देश आहे, त्याने खरेदी केली आहे, है ना. आर्मेनियाने भारताकडून Pinaka multi multiple launch rocket system आणि Akash anti aircraft system, howitzer anti tank rockets आणि ड्रोन विरोधी उपकरणे दारुगोळा खरेदी केला आहे, लक्षात ठेवा. चालू आर्थिक वर्षात चोवीस पंचवीसच्या सुरुवातीपासून पर्यंत आर्मेनियाने भारताकडून डॉलर सहाशे दशलक्ष किमतीची सहाशे डॉलर सहाशे दशलक्ष किमतीची शस्त्रे खरेदी केली आहे. आर्मेनियाची राजधानी काय? येरेवन है ना. चलन काय? आर्मेनियन ड्रम. अध्यक्ष वाहगन खर्चातुयर्न है ना, त्यांचं नाव आहे खचातुर्नयन, लक्षात ठेवा, त्यांचं अध्यक्षांचं नाव आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. तेरावा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, पंचावन्नवा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कुठे होणार आहे? तर उत्तर आहे गोवामध्ये होणार आहे. कुठे? गोवामध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे. बघा, पंचावन्नवा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आहे, लक्षात ठेवा, आहे ना. ते वीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर चोवीस या कालावधीत गोव्यात होणार आहे. कुठं? गोव्यात. एकोणीसशे बावन्न मध्ये स्थापन झालेला भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव वार्षिक चित्रपट महोत्सव आहे हा. माहिती प्रसारण मंत्रालयाचे सचिव आहेत संजय जाजू, लक्षात ठेवा, भारताचे. गोव्याचे मुख्य सचिव आहे पुनीत गोयल. आणि इप्पी म्हणजे कुठल्या बाबांनो, भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे अध्यक्ष कोण आहेत? शेखर कपूर. आणि गोव्याचे मुख्यमंत्री सध्या कोण आहेत? प्रमोद सावंत. सगळे पॉईंट आपण कव्हर करतो. ठीक आहे. पुढचा पॉईंट, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, चौदावा, हंगजाऊ ओपन दोन हजार चोवीस दुहेरीचे विजेतेपद कोणत्या देशाच्या खेळाडूने जिंकले आहे? ऑब्व्हियसली आपला देश भारत. पहिल्यांदा असं घडलंय की चीनमध्ये जाऊन आपण जिंकलोय. लास्ट टाइम ही स्पर्धा कुठे होणार आहे मी क्लिअर केलं होतं. आज मी ह्या झाल्यानंतर आपण ह्याच्यात उत्तर घेतोय, लक्षात ठेवा. हंगजाऊ चीन चोवीस सप्टेंबर रोजी युएनआय भारताच्या जीवन नेंद नेंदू चेझियान आणि विजय सुंदर प्रशांत या दोघांनी हंगझोऊ ओपन चोवीस मध्ये है ना रोमहर्षक विजय मिळवून पहिले एटीपी टूर दुहेरीचे विजेतेपद पटकवलेले आहे. माहित असणं आपल्याला गरजेचं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ते जर्मनचे होते. उपविजेता कोण आहे मित्रांनो? जर्मनी आहे, लक्षात ठेवा. चीनमध्ये ही घटना, ही मॅचेस झालेल्या आहेत. ठीक आहे. बिगर मानांकित भारतीय जोडीने, बघा मानांकित पण नाही आहे ते, बिगर नामांकित आहेत, म्हणजे ना त्यांचं कुठे नंबर्स पण नाहीत, म्हणजे इतकं जबरदस्त जोडी खेळली आहे है ना. कॉन्स्टन्सच्या जर्मनी जोडीचा पराभव केला. फ्रेड झेन आणि हेनरिक जेबेन्स यांनी मंगळवारी झालेल्या चुरशीच्या अंतिम फेरीत हंगाजो ऑलिम्पिक क्रीडा केंद्रावर चार सहा सात, बघा चार सहा सहा पाच दहा सात विजय मिळवला. म्हणजे भारताने विजय मिळवला. वन पहिल्यापासून त्यांनी चान्स मारला आणि जिंकलेत, लक्षात ठेवा. आणि आपल्याला खास करून हंगाव ओपन पहिल्यांदा आपण चीनमध्ये जिंकले, लक्षात ठेवा. आणि खासियत काय मित्रांनो, ते बिगर नामांकित दोन्ही खेळाडू आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, पंधरावा, भारतातील पहिले मल्टी ओमिक्स डेटा पोर्टल कोणी सुरू केले? तर आयसीजीए. आयसीजीचा फुल नेम काय? Indian cancer genome atlas.
हे भारतातील पहिले मल्टी ओमिक्स डेटा पोर्टल सादर केले जे नवीन प्लॅटफॉर्म संशोधक आणि डॉक्टरांना भारतीय कर्करोग रुग्णांच्या महत्वाच्या डाटांमध्ये प्रवेश करण्यास अनुमती देतं. हे सुद्धा पॉईंट माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा सोळावा प्रश्न, श्रीलंकेच्या नवीन पंतप्रधान म्हणून कोणी शपथ घेतली? लक्षात ठेवा, पंतप्रधान म्हणून तर हारिनी अमरसूर्या, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, शंख एअर नागरी उड्डाण कोणत्या राज्यात उड्डाण मंत्रालयाने मंजुरी केली आहे? मित्रांनो खास पॉइंट आहे, शंख एअर नागरी उड्डाण लक्षात ठेवा, नाव लक्षात ठेवा, शंख नागरी उड्डाण तर कुठे? युपी मध्ये, म्हणजे उत्तर प्रदेशाने. डिटेल पाहूया. उत्तर प्रदेशाची पहिली अनुसूचित विमान कंपनी असलेल्या शंख एअरला नागरी उड्डाण मंत्रालयाने नुकतीच मंजुरी मिळाली आहे. लखनौ ते नोएडा यांचे मुख्य केंद्र म्हणून वापर करून प्रादेशिक कनेक्टिव्हिटी वाढवण्याचे एअरलाईनचे उद्दिष्ट आहे. भारतातील प्रमुख शहरांना जोडण्याची सुद्धा त्यांची योजना आहे. लक्षात ठेवा, शंख एअर नागरी उड्डाण युपी सरकारने सुरू केले, त्याला केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, ओजीएच्या टॉप पन्नास आहे ना मेगा हब विमानतळाच्या यादीत दिल्ली विमानतळाला कोणते स्थान आहे? तर दिल्लीला चोवीसवं स्थान आहे आणि युकेला पहिलं स्थान आहे. आणि आपलं छत्रपती, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल जे आहे ना आपलं विमानतळ, त्याला फॉर्टी फोर्थ नंबर आहे, लक्षात ठेवा. कोणता? मेगा हब विमानतळाच्या यादीत लक्षात ठेवा. युके फर्स्ट आहे, दिल्ली चोवीस आहे आणि फॉर्टी फोर नंबर आपलं कोणत्या मित्रांनो? छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, विमानतळ लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कालचा प्रश्न, एलॉन मस्कच्या कंपनीने अंधांसाठी तयार केलेले एक उपकरण काय आहे, त्याचे नाव काय आहे, असा प्रश्न होता, लक्षात ठेवा. याचं उत्तर होतं ऑप्शन नंबर दोन, ब्लिंड साईट. ठीक आहे. आणि आजचा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हाला उत्तर द्यायचं कमेंट बॉक्समध्ये, आणि मित्रांनो सर्वजण कमेंट करा आणि लाईक पण करत जावा मित्रांनो, जेणेकरून काय की आम्हाला बरं वाटतं की बाबा सगळे पाहतात, लक्षात ठेवा. ठीक आहे. हा, महाराष्ट्र सरकारच्या राज्य मंत्रिमंडळाने कोणत्या ग्रीनफील्ड दुर्गती मार्गाला मंजुरी दिली आहे? आपल्याला उत्तर आहे लक्षात, प्रश्न आहे लक्षात ठेवा, महाराष्ट्र सरकारच्या राज्य मंत्रिमंडळाने कोणत्या ग्रीनफील्ड दुर्गती मार्गाला मंजुरी दिली आहे? ऑप्शन आहे मुंबई ते पुणे, शिरूर छत्र ते छत्रपती संभाजीनगर, पुणे ते सोलापूर, नागपूर ते लातूर. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे की हे उत्तर काय असणार आहे. आणि आपण सर्वचे सर्व प्रश्न मित्रांनो महत्वाचे वीस प्रश्न आपण घेतलेले आहेत, जे प्रत्येक परीक्षेला आपल्याला उपयुक्त असणार आहेत आणि सर्वांनी याचा वापर करावा आणि सर्वांनी वहीत लिहून घ्यावे, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला समजत जाईल. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळेस भेटू आणि उद्या आपण बरोबर वीस प्रश्न घेऊन येऊ. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो, thank you.